तर सो गाईज, कसं सर्व तुम्ही मजेत असाल आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज हे ती दिवाळीच्या टायमाला नाही का ढोरं वगैरे उडतायत, त्यांचं आज कार्यक्रम आहे. मस्त आमच्या बाक्या डॉनला सजवलं आहे आम्ही. दाखवतो आम्ही छोटा बकासुर आमचा डायरेक्ट आमच्या वाड्यामध्ये आहे, दाखवतोच तुम्हाला. ही आमची मोठी आई आहे, बघू शकता गाईज. हे बघा पप्पा, त्याला नको बाबा, पप्पा त्याला फुगं नको लावू, नको ना.
असू दे ना.
आई बघू शकता तुम्ही, हे बघा बकासूर आमचा. हे आमचा छोटा, हे आमचा बाबू.
कुठले
बघू शकता काही, बकासूर नाव टाकलं त्याला आम्ही. मी काय मार होते पप्पा, त्याला नको ना फुगे लावू, दिसत नाही चांगला तो.
असू दे ना.
आई बघू शकता माझा बकासूर माझा हा हा आहे, तो घाबरतोय कारण का तो त्याला नाही उडवत, कारण का आम्ही स्वतः त्याला घाबरतो, मी स्वतः घाबरतो.
त्यांच्या बांधाला.
गाईज बघू शकता आमची बैल एवढे आहेत आमचं.
कोणत्या
ही आमची एक छोटी आहे. हा बकासूर, बाक्या नाव टाकलं त्याच्यावर आम्ही. मस्त त्याला मी सजवलं आहे, कारण पप्पानी इथे फुगे लावले होते. मी ते फुगे काढले, मला ना आवडले ते, कारण का एक नंबर दिसतोय ह्यो बैल आमचा. इकडे ये, ए बाबा, ए नको बाबा.
शिकारी आटाच्या.
नाही बघ हातात वाजवतोय. फेक फेक, शाबास.
बुलेट.
नात करते काय?
आता हे काय ते फेकायचं कधी?
चॉकलेट बॉम्ब आहे. नाही फेकू नको, उपालतो तो. गाईस तिकडे फटाकडे लोक वाजवतात ना, आपण का बघत बसायचं का? आपल्याकडे पण रास फटाकडे बाण आहेत, रॉकेट आहे, सगळं पाऊस वगैरे, चिल्ली बॉम्ब आहे बघा, एक नंबर वाजतात.
सातला उडून कामा धंद्याला गेले.
माझ्या पडला तरी.
कंपनी
तेव्हा, तेव्हा बाबू, तेव्हा. माझं आहे. तेव्हा.
उठत खाली बाबा.
महेशने माल लावले. बघू शकता मंगेश दादाचा बैल मोरा आणि गुरु आणि ह्यो राजा. बाप्या हात कर. हे बघू शकता कसले म्हणजे माल आहे, एक नंबर. आता हे बघा, इथं आग लावतात पेंड्याची, पेंड लावून त्यानंतर मग बैल सोडतात. बघू शकता विजयन काय केलाय. आले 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 आमचे बैल. अरे बकासूर आला. जाऊ दे. अरे वरती सोड. गेला गेला गेला.
आमचा बारीक. अरे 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 हो. कसं कारण बारीक आहेत ना, त्यामुळे ते जात नाही. अण्णा. अरे अरे अरे, कालीच नाही चालला तू.
इग्न्या.